बापू, अंधार पडलाय, बराच वेळ होत चाललाय, गाड्या सोडा.
जवळपास दोन ते तीन ड्रोन टेक ऑफ केले. सज्ज झाले ड्रोनवाले. सचिन कोळेकर सुटला.
सुटला. पश्चिम महाराष्ट्र केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या दोन हजार पंचवीस चा एक नंबरचा
दोन हजार दोन हजार पंचवीस चा महाराष्ट्र केसरी पश्चिम महाराष्ट्र केसरी
अतिशय सुंदर तो एक नंबरचा मानकरी
पश्चिम महाराष्ट्र केसरी
सुंदर. ओ गाड्या बघा.
आता ड्रोनच सांगणार कोण झाला प्रथम क्रमांकाचा मानकरी. का नवीन चेहरा मिळणार, पुनरावृत्ती होणार, कारण सुरुवातच तशी झाली.
वय झालं परंतु अंगात रेग आणि धमक आहे. डीजे वाले आहेत का आज? नाहीत वाटतं.
असू चला चला, दाखवा दाखवा, रिप्लाय द्या.
जल्लोष साजरा होणार का? या बैलगाडी क्षेत्रामध्ये इतिहास घडणार का? आणि इतिहास घडल्याच जमाय. सर्वांना आतुरता लागली, काय घडलंय, काय झालंय.
या इतिहासाचे साक्षीदार तुम्ही आम्ही आहोत.
आणि
आणि जगदीश दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं इतिहासातील एक ऐतिहासिक क्षण.
कशी आहे रेग आणि धमक. वय झालं परंतु सिद्ध करून दाखवलं. टायगर अभी जिंदा है. हाच तो टायगर ज्या बैलगाडी क्षेत्रामध्ये.